नमस्कार मित्रांनो, सध्या लोकसभेचं प्रचंड वार आहे. प्रत्येक पक्ष नाही का काही ना काही काही ना काही आश्वासन देतो. या आश्वासामुळं या आश्वासनामुळं नाही का भारत देशामध्ये नाही का जवळजवळ चाळीस टक्के विद्यार्थी किंवा त्यापेक्षा जास्त अजून अविवाहित आहेत. त्यांचं वय जवळजवळ चाळीस पार आहे. मग अशा वेळेस नाही का मतदान कोणाला करायचं आणि कोणाला नाही हे त्या विवाहित मुलांनी विचार करायला पाहिजे. कारण की सध्या नाही का नोकरीच नाही या देशामध्ये. नोकरीचा विषयच काढून टाकलेला आहे सरकारने. प्रचंड प्रमाणात बेरोजगारी आहे. मग यामुळं काय होतं, नोकरी नसली की समाजामधली इमेज डाऊन होते. आज विचार करा, इतक्या प्रचंड प्रमाणामध्ये शिक्षण शिक्षणावर लाखो रुपये खर्च करतो आई वडील. त्याचे घरात तेल नसलं तरी चालतं, पण मुलाला शिक्षणासाठी खर्च करतो. आता इकडून तिकडून शिक्षण झालं त्याचं तर तो नोकरीसाठी नाही का ट्रॅव्हल्समध्ये इकडून तिकडं फिरण्यासाठी हजारो रुपये खर्च करतो. हे प्रचंड प्रमाणामध्ये लाईनीचे लाईनी विद्यार्थ्याचे लागलेले आहेत की मला नोकरी भेटन, मला नोकरी भेटन, पण शक्य नाही. काहीतरी फार दोन चार जागा असतात आणि हजारो लोक तिथं वेटिंगवर असतात. मग अशा वेळेस नाही का नोकरीचं प्रमाण इतक्या प्रमाणात कमी आहे. तर ह्या नोकरी नसल्यामुळं नाही का समाजामध्ये नाही का जे विद्यार्थी आहेत त्याला फार दुय्यम स्थान भेटलं जातं. मग मुलगी द्यायची कशी, तर हा सगळ्यात मोठा प्रश्न आहे. सध्या मुलीचं प्रमाण कमी आहे, पण नोकरी जर असली तर समाजामधली जी इमेज आहे ती फार वाढली जाते. समाजामधले नाही का प्रत्येक मग ज्याला नोकरी आहे त्याच्या पाठीमागं लागला जाते की माझी मुलगी करा, माझी मुलगी करा, माझी मुलगी करा, हुंडा घ्या पण माझीच मुलगी करा, अशी त्याच्या मागं विनवणी केली जाते. मग अशा वेळेस नाही का तुम्ही भारत देश महासत्ता होणार. मग महासत्ता जर भारत देश होत असताना तुम्ही जर असंच मरून जात असताना मग त्या महासत्ता देशाचं काय करायचं आपल्याला? तुमच्या संसारात जर तुम्हाला सुप्तीच नाही आणि तुमची नाही का महासत्ता, आर्थिक महासत्ता, काय करत त्या आर्थिक सत्ता? भाकर नसू द्या खायला पण सुख तर असायला पाहिजे का नाही? मग ते सुख जर तुमच्या नसतं ना, तुम्ही जर महासत्ताकासाठीच बघत असता, त्याच्यात नाही का फार मोठं असं तुम्हाला इंजेक्शन दिलं जात असेल की आम्ही महासत्ताक, आम्ही महासत्ताक, तर बिलकुल हा गोष्ट फार अवघड आहे. कारण की नाही का सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे नाही का जीवनसाथी फार महत्त्वाचा आहे. कारण की तो कसं बी रडत मडत खायला नसलं तरी बी ते एकमेकाचे सुखदुःख वाटून घेऊ शकतात. महासत्ताकाने तुमचं काहीही भलं होणार नाही. तर यासाठी नाही का सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे नोकरी आहे. नोकरी जर नसेल तर मुलगी नाही, मुलगी नसेल तर तुम्ही तुमचं जीवन नाही, जीवन नसेल तर मग अशा राजकीय सत्ताधाऱ्यांचं काय करायचं आपल्याला? तुम्ही सुखी नाहीत तर मग तुम्ही विचार करा कोणाला मतदान करायचं आणि कोणाला नाही हे तुम्ही ठरवा. तर यावेळेस नाही का समजा आपण ठरवा की बाबा आपल्याला नोकरी आहे तर मुलगी आहे, नाहीतर काहीच नाही. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.